नमस्कार. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे सगळ्यांच्या बालपणीच्या आठवणीत, म्हणजे गावच्या यात्रेत. ही आहे माझ्या गावची यात्रा, म्हणजे जतची यात्रा, जी असते यल्लमा देवीची आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटी भरते. आठवडा आधीपासूनच याची तयारी सुरू होते. जागा वाटप, आखणी, कुठे काय असणार आणि महिनाभर आधीपासूनच भाविक आणि पूर्ण गावांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारलेला असतो. या यात्रेचे महत्त्वाचे फक्त 5 दिवस जरी असले तरी 8-10 दिवस इथे गजबज सुरू असते. इथं मी सांगते, आज आहे आमच्या यात्रेचा पहिला दिवस, जो आहे गंधोटकी. गंधोटकी म्हणजे आपण देवीला नवस करतो आणि ज्यांची ज्यांची इच्छा पूर्ण होते ते गंधोटकीच्या दिवशी आपला नवस फेडायला येतात. ते कसं हे मी पूर्ण आता दाखवते. गर्दी होईल म्हणून आम्ही लवकर गेलो, पण आमच्या आधीच खूप जणांनी गंध फेडायला सुरू केली होती. हे सगळे लोक जे दिसत आहेत हे त्यांचा नवस पूर्ण करायला आले होते. ज्यांच्याकडून नवस फेडून घ्यायचा ते असे पालखी घेऊन बसले होते. रांगच रांग लागली होती. मग आम्ही पण आमचा नवस फेडायला सुरुवात केली. खरं तर काळाप्रमाणे सगळंच चेंज झालं. पहिला ओढ्यामध्ये पाणी सोडायचे, तिथं आम्ही आंघोळ करायचो डोक्यावरून आणि मग यायचो नवस फेडायला. पण आता पाण्याची टंचाई, सगळे पोल्युशन, त्याच्यामुळं सगळ्यांनी अशा बादल्या ठेवल्या होत्या. तिथंच मी हातपाय तोंड धुवून घेतलं आणि नवस फेडायला सुरुवात केली. हाताला, पायाला, तोंडाला सगळीकडं आजोबांनी मला गंध लावला. गंध घेताना नवीन कपडे मिळायचे. माझी आई सांगायची, लहानपणी कपडे मिळतात म्हणून ते देवीला गंध मागून घ्यायचे. मग आपण जे नवीन कपडे घेऊन आलेलो असतो ते अंगावरती टाकून ते कपडे घेऊनच आपल्याला फेऱ्या मारावे लागतात. काळाप्रमाणे तेही चेंज झालं. कपड्यांची जागा ब्लाऊज पीसने घेतली आणि तिथे उभारून कोण साडी नेसणार म्हणून ते ब्लाऊज पीस हातात घेऊन आम्ही निघालो. आता याच्यामध्ये पण दोन प्रकार असतात, एक असतं गंध आणि एक असतं लिंब. गंधमध्ये हातामध्ये लिंबाचा पाला घेऊन जातात आणि लिंबमध्ये या लिंबाचा पाला पूर्ण कमरेभोवती आणि एक फांदी तोंडामध्ये घेऊन मग फेऱ्या मारतात.
आई सांगते की पूर्ण तालुक्यातले हे जे पालखी घेऊन बसतात ते सगळे इथे येऊन बसतात यात्रेच्या वेळी.
माझा झाल्यानंतर आमच्या मॅगीचा पण गंध घ्यायला आम्ही सुरुवात केली. मला वाटलं होतं मॅगी खूप रडेल, खूप दंगा करेल, पण काय माहिती देवीनेच त्या दिवशी त्याला बुद्धी दिली की काय माहिती, इतका छान पद्धतीनं त्यानं सगळं लावून घेतलं. तो चालला. या पुणेकरांना बिना चप्पलची चालायची सवय कुठली. थोडे दगड टोचायला लागल्यानंतर रडायचा आवाज यायला लागला. मग उचललं आणि बाकीचा फेरा मी त्याला कडेवर घेऊन पूर्ण केला. आणि हा नवस फक्त 1 वर्ष नाही, हा 3 वर्ष कंपल्सरी यावंच लागतं. नारळ फोडला आणि नवस पूर्ण झाला. दोघांनी पण आजोबांना नमस्कार केला आणि आम्ही निघालो देवीच्या दर्शनाला.
दरवर्षीप्रमाणे आज काहीच गर्दी नव्हती, त्यामुळं लाईनमध्ये आम्ही लिटरली पळत होतो. आम्ही लहान असताना आम्हाला दर्शन कधी झालेलं आठवतच नाही, कारण की गर्दी इतकी असायची की आम्ही यात्रेच्या एक आठवडा आधीच देवीचं दर्शन घेऊन जायचो, कारण की आम्हाला माहीत होतं यात्रेच्या वेळी आपल्याला देवीचं मुख बघायला भेटणार सुद्धा नाही. हा पण एक आहे नवसाचा पाट. आता याला नेमकं काय म्हणतात हे मला आठवत नाही, पण याच्यामध्ये हे बघा मोती, पोवळे, देवीचे पाय, डोळे वगैरे सगळं असतात आणि हे देवीला वाहतात तिथे. ही आहे आमची देवी, दर्शन करून घ्या. मंदिराच्या दोन्ही साईडला दोन भले मोठे वडाचे झाडं आहेत. आता तर खूप डेव्हलप झालं इथं, पण लहान असताना आमची इथं पिकनिक यायची स्कूलची पण, आणि श्रावण महिन्यात आम्ही पण सगळेजण जेवण घेऊन इथं जेवायला यायचो. खूप मज्जा यायची. हा आहे देवीचा झग आणि ही आहे पालखी. आता या दोन्हीबद्दल माझी आईच तुम्हाला माहिती सांगेल.
हे मेन झग यल्लमाचा, हे राजवाड्यावर जातात, तिथं राजा आहेर करतोय. मग तिथून ते पालखी येत्या आणि देवीभोवती 5 फेऱ्या मारतात. 5 फेऱ्या मारून पुजारी किचात जातो.
कीच म्हणजे?
कीच म्हणजे बोकड कापतात, असा खड्डा काढलेला असतं, त्याच्यात विस्तू असते आणि त्याच्यात बोकडाचे 2 भाग करतात, इकडे इकडे टाकतात आणि त्याच्यावरून पुजारी जातो.
आई सांगते पुजारी तिथे किचमध्ये गेल्यानंतर या सगळ्या ज्या बायका असतात त्या सगळ्या बांगड्या फोडतात, म्हणजे त्या विधवा होतात आणि त्यानंतर देवीचा दरवाजा बंद होतो आणि तो डायरेक्ट अमावस्येनंतर उघडतो. आणि मग त्या ज्या ज्या बायका विधवा झालेल्या असतात, ज्यांनी बांगड्या फोडलेल्या असतात, त्या सगळ्यांकडून पैसे मागून मागून अमावस्येच्या नंतर परत बांगड्या भरतात.
आमच्या आईची शॉपिंग, कंगव, काय पिना, टिकल्या, बो, करदोडा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट दरवर्षी घेते, दरवर्षी नाडा.
इथं मी सांगतेय आज आहे दुसरा दिवस, जो आहे नैवेद्य. ते घेऊन आम्ही चाललोय परडी भरायला. बाय. नैवेद्य दिवशी गर्दी असते हे तर माहीत होतं, पण इतकी गर्दी बघाच पुढं. लोकांनी इथं पार्किंगचा धंदा सुरू केला होता आणि तो मस्त चालत होता, कारण की कारचे 100 रुपये. मेन रोडवरून जाणं तर पॉसिबलच नव्हतं, म्हणून आम्ही मागच्या साईडनं गेलो, पण तिथेही इतकी गर्दी. बाहेरच्या गावाचे लोक आज कंपल्सरी येतातच, म्हणून ज्यांनी काल नवस फेडला नाही ते आजच्या दिवशी नवस पण फेडून घेतात. आणि इथे लोक जेवण वगैरे बनवून खातात. भयानक गर्दी होती, म्हणून आम्ही पैसे देऊन दर्शन घ्यायचा विचार केला, पण ती पैशाची लाईन पण एवढी मोठी होती की 2-3 तास तर आरामात लागले असते.
ही आतून बाहेरपर्यंत एवढी मोठी लाईन, गर्दी बघून आम्ही बाहेर परडी भरण्याचा निर्णय घेतला. आईने केलेला नैवेद्य मी या परड्यांमध्ये भरला आणि देवीला सांगितलं, बाई, इथूनच आमचा नैवेद्य ऍक्सेप्ट कर. या आजीबाई आम्हाला रागवत नाही आहेत, या सांगतायत की तुम्ही काढलेला फोटो माझ्या ऍड्रेसवरती पाठवा. पोलिसांची चांगलीच तारांबळ उडलेली आणि ही तारांबळ मी लहानपणापासून बघतेय, कारण की माझे बाबा पण पोलीसच होते. इथं हे गाडीमधून आलेले आहेत आमचे डफळे सरकार, ज्यांचं हे जत गाव आहे आणि जी यात्रा त्यांच्यामुळेच भरते. लहानपणापासून अजूनही त्याच जागी त्याच गोष्टी येतात, जसं की पहिली लाईन नेहमी बांगड्यांची असते. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या असतात. ही दुसरी लाईन जी असते स्वेटर्सची, म्हणजे आम्ही स्वेटर्सची म्हणायचो पण सगळ्या उलन कपड्यांची. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा इथे नेपाळी लोक यायचे, म्हणून आम्ही नेपाळ्यांची लाईन असं म्हणायचो. आता ते कोण दिसत नाही, आता सगळे महाराष्ट्रीयनच होते. माझ्या लाईफमधला पहिला स्वेटर मी इथंच घेतला होता. बांगड्या आणि स्वेटर झाले की मग सुरू होते बायकांच्या लाईन्स, ज्या कधी संपतच नाहीत. इथं मी सांगते, आमचा फेवरेट सेल म्हणजे 20 रुपये, 10 रुपये. आम्ही लहान असताना सगळ्यात फेवरेट 5 रुपयाचा सेल असायचा. या 20 रुपयाच्या सेलमध्ये सगळं मिळतं, लिटरली बो पासून ते भांड्यांपर्यंत. आमची यात्रा डिसेंबर एंड नाही तर जास्तीत जास्त जानेवारी स्टार्टिंगला असते, त्यामुळे संक्रांतीचे वाण आमच्या गावातल्या सगळ्या बायका इथूनच घेतात. आज होता तिसरा दिवस, जो असतो किच. हा व्हिडिओ मी दुसऱ्यांचा घेतलेला आहे, कारण की हा दिवस आपण बघत नाही. जर कोणी बघितला तर 3 वर्ष कंपल्सरी तुम्हाला बघावा लागतो. मंदिराबाहेर पालखी घेऊन बसलेले हे या दिवशी डोक्यावरती पालखी घेऊन मंदिराभोवती फेऱ्या मारतात. आणि हे आहेत पुजारी. यांच्याबद्दल आईनं आधीच व्हिडिओमध्ये सगळं डिटेलमध्ये सांगितलं होतं की किच दिवशी काय होतं. त्या दिवशी खूप जास्त गर्दी असते, म्हणून आम्ही मंदिराच्या साईडला गेलोच नाही आणि पूर्ण यात्रा फिरत बसलो. एंट्रीलाच आम्ही या गाडीची शॉपिंग केली. बाहेर 150ला मिळणारी गाडी आम्हाला 50 रुपयाला मिळाली. आमच्या यात्रेत मिळत नाही अशी एकही गोष्ट नाही. आता मी तुम्हाला सगळं दाखवते. शेतीच्या अवजारांपासून किचन मधल्या खलबत्त्यापर्यंत सगळ्या गोष्टी आहेत.
हे बघा, हे आहे काटवट, याच्यावरती भाकरी थापतात. हे पूर्ण अखंड एका लाकडापासून बनवलेलं असतं. हे बघा, हा आहे झबला. गावाकडचे लोक आपल्या लहान मुलांना हे कपडे घालतात. आपल्या बालभारतीच्या पुस्तकात मुलांना असायची ही टोपी आणि झबला. ओ, काय समजलं आमच्या यात्रेला? हे बघा, ब्रँडेड पर्स आहेत, ब्रँडेड. आमच्या यात्रेत फक्त 100 रुपयाला टॅटू आणि त्यासोबत HIV free free free. हा आहे 20 रुपयाचा घर संसार सेल. याच्यामध्ये घरात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी 20 रुपयाला. चालून चालून तुमचं डेली टार्गेट कंप्लीट होईल, पण तुमची शॉपिंग काही संपणार नाही. मॉलमध्ये 100 रुपये 200 रुपयाला एक फेरी मिळते, इथं आमच्याकडे 20 रुपयाला फेरी. यात्रेत आलो आणि काही खाल्लं नाही असं होईल का? भेळ, डोसा. खाण्याच्या बाबतीत पण काय पाहिजे सांगा तुम्हाला? चायनीज, पावभाजी, डोसा, काय म्हणेल ते. हा आहे देसी जुगार. आणि आमच्या सोन्यानं 50 रुपये जिंकले. बिचारा त्या पोराचं तोंड बघण्यासारखं झालेलं. त्याला वाटलं अरे यार कसं काय गेली रिंग. आणि तेच कमवलेले 50 रुपये मी वाया घालवले. अरे यात्रेचा बेस्ट पार्ट तर सांगायचंच राहिला, चंदूलाल खंडागळेचे गुलाबजाम. इथले गुलाबजाम एकदा खाल्ले तर बाकी सगळे गुलाबजाम फिके वाटणार. आम्ही पहिला असे आत जाऊन कार्पेटवर बसून सगळेजण मिळून खायचो. सकाळची यात्रा तर तुम्ही बघितली, आता मी तुम्हाला दाखवते यात्रेचा बेस्ट पार्ट, तो म्हणजे रात्रीची यात्रा. हो हो, हा व्हिडिओ आमच्याच यात्रेतला आहे. कोणीतरी ड्रोननी हा व्हिडिओ बनवला होता, जो मी कॉपी केलेला आहे. आता या सगळ्यांमध्ये बसताना आणि एन्जॉय करतानाचा व्हिडिओ करायचा मात्र राहून गेला, कारण की एक तर भीती पण वाटत होती आणि तो मोमेंट एन्जॉय करायचा होता. हे होतं रेंजर, जे पूर्ण 360 डिग्री फिरत होतं, ज्याच्यामध्ये संदीप फर्स्ट टाइम बसला होता. ही आहे आमची चिल्लर गँग, जी आता चिल्लर राहिलेली नाही, मोठे झाले आहेत. लहानपणी यात्रेसाठी सगळेच जण कझिन्स गावी यायचे. आम्हाला यात्रेपेक्षा ते कझिन्स भेटणार म्हणून इतका आनंद व्हायचा. पण आता ते सगळे मोठे झाले आणि त्यांच्या त्यांच्या आयुष्यात बिझी झाले. गावच्या जत्रेची ही मजा हळूहळू कमी होऊ लागली. जगावेगळी निराळी ही माझ्या गावची जत्रा. भाविकांनी केली गर्दी करायला आईची यात्रा. घेतला गंध, फेडला नवस, केला पुरणाचा नैवेद्य, उजाडला किचाचा दिवस. मिठाई, खेळणी, दागिने, सगळीकडे दुकानेच दुकाने. किती ते पाळणे, किती ते खेळणी. आबालवृद्धांना मिळाली आनंदाची पर्वणी. सगळ्यांची गडबड, एकच घाई.
जत्रेत जाऊन मजा करायची आवडच सर्वांना भारी. आधी कोणता मॉल, कुठली ट्रिप, आमची जतची यात्रा म्हणजेच आमची ट्रिप. छोट्या गोष्टीतला मोठा आनंद खूप काही द्यायचा. 8 दिवसांची जत्रा वर्षभरासाठी आनंदाचा ठेवा ठेवून जायचा. 8 दिवसांची जत्रा वर्षभरासाठी आनंदाचा ठेवा ठेवून जायचा.